मित्रांनो, जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा असं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो. आता त्याला कारणं देखील खूप आहेत. पुण्याच्या आसपास महत्त्वाच्या होणाऱ्या डेव्हलपमेंट्स, सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिंग रोड, त्यानंतर पुरंदर येथे येणारा इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्यानंतर नुकताच डिक्लेअर झालेला I T park, ते देखील पुरंदरमध्ये. आता साहजिक आहे, ह्या सर्व जमेच्या गोष्टी जर काय होत असतील तर भविष्यामध्ये पुण्याचा विकास काय वेगाने होणार आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्याकरताच मी सांगतो की पुण्याच्या आसपास जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आजची प्रॉपर्टी आहे पुण्याचं जे एअरपोर्ट होतं त्या एअरपोर्टपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती पारगाव येथे असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. अडीच एकरची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तीन लाख रुपये गुंठा याप्रमाणे ही प्रॉपर्टी विकायची आहे. भविष्यामध्ये या तीन लाखाचे तुमचे तीन कोटी देखील होऊ शकतात का, असा प्रश्न जर का तुम्ही विचारला तर मित्रांनो, मागच्या पंधरा वीस वर्षाचा तुम्ही हिंजवडी, बाणेर, वाकड या परिसराचा विचार जर केला तर पंधरा वीस वर्षापूर्वी जे रेट होते आणि आत्ताचे जे रेट झालेत ह्याच्यामध्ये एवढाच फरक आहे. त्याकरता मी सांगत असतो, जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ते देखील क्लिअर टायटल व भविष्यामध्ये जिथे ॲप्रिसिएशन होणार आहे अशाच ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा, जेणेकरून पुढच्या दहा पंधरा वर्षात तुम्ही केलेल्या इन्व्हेस्टमेंटचं सोनं होणार आहे. तर अशीच ही जागा आहे, तीन लाख रुपये गुंठा याप्रमाणे ही जागा विकायची. मित्रांनो, जागा घेऊन कंपाऊंड करून ठेवून द्या. नुसती अशीच जागा जरी ठेवली तरी पुढच्या दहा वर्षात ह्या जागेचं सोनं होणार आहे. तुम्ही जर काय डेव्हलपर असाल तर प्लॉटिंग प्रोजेक्ट देखील इथे करू शकता. धन्यवाद.